म्हणतात हे आम्हाला आरक्षण नको म्हणतात. आमची जी जात आहे ती जात दाखवायला फक्त आम्हाला तुम्ही जातीचं पत्र द्या, जातीचं प्रमाण द्या, जातीचा दाखला द्या. आणि जातीच्या दाखले देण्यासाठी जी काही शासनानं जाचक अटी घातल्या, नव्वद वर्षाचा पुढचा दाखला पाहिजे, शंभर वर्षाच्या पुढे दाखला पाहिजे, पन्नास वर्षाच्या पुढचा दाखला पाहिजे. आज विचार करा, भटकी विमुक्त जमाती यांचं नाव दिले भटकी आणि विमुक्त जमात म्हणजे काय, की यांना घरदार नाही, अशी गरीब लोक आहेत, जे भारतीय लोक आहेत, त्यांना घर नाही दार नाहीत, तरी दाखलं ठेवणार कुठं? विचार करा, ते दाखलं कुठे ठेवणार? आणि पन्नास वर्षाचा शंभर वर्षाचा दाखला आणणार कुठं ज्यांना घरच नाही? तर हे शासनानं विचार केला पाहिजे, शासनाला कळलं पाहिजे. शासनाला सगळं माहिती आहे, पण शासन ढोंग घेते. शासनाला मागासवर्गीय गरीब दलित बहुजन समाजाची मुलं कशी शिकली नाही पाहिजेत, कशी दारिद्र्यरेषेखाली गेली पाहिजेत, कशी व्यसनाधीन झाली पाहिजेत, हे या भाजप सरकारच्या डोक्यातला विषय आहे. त्यामुळे आज हे सरकार सत्तेत आहे, या सरकारला कळलं पाहिजे की या जमातीतल्या मुलांना आज शिक्षणासाठी नोकऱ्यासाठी दाखले देणे अत्यंत गरजेचं आहे. तर मी यांना जाहीर पाठिंबा देतो आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही पूर्ण यांच्या पाठीशी आहे. जर लवकरात लवकर यांचा जर प्रश्न संपवला नाही तर शिवसेना स्टाईलनं या सरकारला उत्तर दिलं जाईल आणि आम्ही पूर्ण पक्ष यांच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी पाहतोय की उद्धव साहेबांच्या पर्यंत हा जो काही आंदोलनाचा विषय तुम्ही कानी घाल कान म्हणजे कानावर घालणार आहात का? आणि जे काही तुमचे आमदार विधानसभेत अधिवेशन सुरू आहे त्या संदर्भात अधिवेशनात हा जो काही विषय तो मांडण्याचा प्रयत्न करणार आहात?
शंभर टक्के. कसा आहे, हा विषय हा ज्वलंत विषय आहे, हा तळागाळातील एक जनतेचा विषय आहे. विचार करा, ह्या लोकांना जर दाखला नाही तर हे शिकणार कसे, त्यांना नोकऱ्या कशा मिळणार? तर मला वाटते ह्यांनी जो विषय हा पूर्वीच विषय घ्यायला पाहिजे होता, हा विषय घ्यायला वेळ झालेला आहे. लक्षात घ्या, कसं आहे, तरुण पोरं नाही, नोकरी नाही आज, म्हणजे आरक्षण आहे परंतु तिथं मुलगा नाही, मग भरा दुसरा. आज अशी वस्तू झाली. तर हा मुद्दा मी कसल्याही परिस्थितीत आमच्या वरिष्ठांच्या कानावर घालणार. जेवढे जेवढे आमचे आमदार आहेत विधान भवनामध्ये त्या सर्व आमदारांना याचा पूर्ण आम्ही जाहीरांना पाठिंबा करणार, याबद्दल कुठलीही अडचण नाही.
महाराष्ट्रामध्ये इतर कुठेतरी आंदोलन झालं तर सत्तेमधले किंवा विरोधामधले सगळे नेते या त्या आंदोलकाला किंवा त्या उपोषणकर्त्याला भेटायला जातात. तसं उद्धव साहेब या ठिकाणी सांगलीत येणार का? या Sanjay Kadam यांना भेटायसाठी येतील का? किंवा त्यासाठी तुम्ही काय असं तुम्ही पाठपुरावा करणार आहात का?
लक्षात घ्या, कसा हा पक्ष एक संघ आहे.
कुठलाही वरिष्ठ आला, मी आला, इथून शिवसैनिकापासून उद्धव साहेबांच्या पर्यंत यांचं मागणं वर पोहोचवणं एक रास्त मागणं आहे. तर मी वरिष्ठांना आज मी त्यांची चर्चा करतो आणि आमचे कोण वरिष्ठ आहेत त्यांना इथे घेऊन एक व्यवस्थित या पद्धतीने एक साचेबंद एक मागणी करून आम्ही उद्धव साहेबांना किंवा आमचे जे वरिष्ठ आमदार आहेत यांना आम्ही शंभर टक्के पाठवू.
अ, सकाळपासून या ठिकाणी त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. काल चक्कर आली होती, मात्र वैद्यकीय पथक तीन दिवस, हा तिसरा दिवस आहे, पण वैद्यकीय पथक यायला इथे यायला तयार नाही. वारंवार यांनी मा- मागणी केली की वैद्यकीय पथक पाठवा, माझी तपासणी करा, मात्र तपासणी करत नाही. काय अडचण असेल प्रशासनामध्ये हे वैद्यकीय पथक न पाठवण्यामागे?
विचार करा, आज त्या शासनाला कळलं पाहिजे, तीन दिवस एक युवक अन्न पाण्या वाचून आज त्या कलेक्टर ऑफिसच्या बाहेर उभा आहे, आज बसलेला आहे त्याच्या रास्त मागण्या मांडण्यासाठी. आज जर कलेक्टर जर इथं मेडिकलसाठी पाठवत नसेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. विचार करा, ब्रिटिश सुद्धा काळजी घेत होती आपल्या भारतीयांची, ह्याच्यापेक्षा ब्रिटिशापेक्षा महान भारत सरकार आहे. आज इथं पालकमंत्री येऊन गेले नाहीत, पालकमंत्र्यांनी दखल घेतली नाही. विचार करा, आज पालकमंत्री इथं का आले नाहीत? पालकमंत्र्यांनी इथे येणं, त्यांचा कोणतरी प्रतिनिधी पाठवणं हे सगळ्यात रास्त होतं, परंतु त्यांच्या आज मतदारसंघामध्ये आज कितीतरी भटके विमुक्त जाती आहेत, त्यांची यांना मतं पाहिजेत, पण त्यांच्या मागण्याचा विचार करायचा नाही. तर मी कलेक्टरना आज भेटीन नाहीतर उद्या भेटीन आणि त्यांना मी विचारणार आहे की तुम्ही यांना मेडिकल तपासणी करता तुम्ही वैद्यकीय पथक का पाठवलं नाही आणि ह्याच्या मागचा तुमचा हेतू काय? आणि माझं शासनाला कळकळीची विनंती आहे त्या युवकाच्या तब्येतीचा गांभीर्याने यांनी विचार करावा आणि तात्काळ यांना मेडिकल सर्टिफिकेट किंवा मेडिकलची तपासणी करावी आणि त्यांच्या मागण्या कलेक्टरनी स्वतः इथं येऊन त्यांना कुठं आज बोलवा, शिष्टमंडळ या, आता तीन दिवस झालेला विकनेस आहे, यांना चालता येत नाही, पण यांनी काय धडपड आहे तिथं, कलेक्टरनी स्वतः इथे यावं, त्यांचं निवेदन स्वीकारावं आणि ह्यांना मागण्याची पूर्तता करतो असं आश्वासन द्यावं. आश्वासन नव्हे, याची हमी देऊन त्यांना तात्काळ ते मिळण्याची पूर्तता करावी असं मला वाटतं.
अ, या ठिकाणी आपण पाहतोय की सर्वच पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत.